जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध गावांमधील प्रलंबित प्रश्नाबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी संबंधित स्थानिक नागरिक व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विविध प्रश्नांवर चर्चा करून आढावा घेतला. यावेळी दुधगंगा नदी डावा कालवा कागल शहर हद्दीपासून हातकणंगले हद्दीपर्यंत जाणाऱ्या कालव्याच्या कामास गती देण्यासंदर्भात आढावा बैठक झाली. कालव्याचे कामकाज तातडीने सुरू करण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पाटबंधारे विभागाला सूचना दिल्या. कागल शहरापासून पुढे कसबा सांगाव आणि तिथून पुढच्या गावांच्या शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळण्याची अडचण झाल्याचे त्यांनी सांगितले. धामणी प्रकल्पग्रस्ताच्या पुनर्वसनाबाबत हसूर येथील जमीन भोगावतदार वर्ग 1, 2 करणे व कागल येथील सुंदरबाई कुरणे वसाहत ही भोगावतदार 2 असून भोगावतदार वर्ग 1 होण्याबाबत तातडीने निर्णय घेण्याबाबत महसूल विभागाला सूचना केल्या. कागलच्या सुंदराबाई कुरणे या झोपडपट्टीतील 50 घरांचे 2 वर्षापूर्वी नियमितीकरण झालेले आहे, परंतु घरमालकाच्या प्रॉपर्टी कार्डवर वर्ग 2चा शेरा आहे. घर बांधकामासाठी कर्ज काढताना बँकेला तारण देताना अडचणी उद्भवतात, तो जाऊन वर्ग 1 व्हावा अशी प्रॉपर्टी धारकांची मागणी आहे. याविषयी नगरविकास विभागाकडे प्रस्ताव पाठवा, मुंबईत नगरविकास मंत्री आणि अधिकाऱ्यांबरोबर बैठक लावू असेही मुश्रीफ म्हणाले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली उपस्थित होते.